तर हा भय मनातला काढला पाहिजे की AI मुळे आपण सगळे निष्क्रिय होणार, असं काही होणार नाहीये. आपण त्याची ताकद नीट ओळखली पाहिजे आणि वापरली पाहिजे. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची, आणि आमच्या विद्यार्थी काँग्रेसाच्या मुला मुलींना मी नेहमी हे सांगते, नीट बोलायला शिका. उच्चार शब्दांचा नीट झाला पाहिजे. मेसेज लिहिताना किंवा पत्र लिहिताना पंक्च्युएशन म्हणजे फुल स्टॉप कधी, कॉमा कधी, सिंगल इन्व्हर्टेड कॉमा कधी, डबल इन्व्हर्टेड कॉमा कधी, कोलन कधी, सेमी कोलन कधी, डॅश कधी, स्पेस कधी, ही अतिशय बेसिक गोष्ट आहे. आणि माझ्या अनुभवात आजही मी कॉलेजमधल्या मुला मुलींना बघते, त्यांना याचा नीट वापर करता येत नाही. सॉफ्ट स्किल डेव्हलपमेंट म्हणजे आपण कसं बोलतो, प्रेझेंटेशन कसं देतो, स्वतःची ओळख करून देताना आपण कशी ओळख करून देतो, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्हाला नीट आल्या पाहिजे. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा हा एक खूप मोठा भाग आहे. शिक्षण म्हणजे फक्त तुम्हाला सगळ्या विषयांमध्ये 100 पैकी 100 मिळणे किंवा चांगले मार्क मिळणे हा फक्त विषय नाहीये. एक सुशिक्षित व्यक्ती जेव्हा उभा राहतो, वागतो, बोलतो तेव्हाच कळतं की हा माणूस सुशिक्षित आहे. त्याच्याकडे काय डिग्री आहे आपल्याला माहित नसते, पण त्याच्या वागण्यातनं आपल्याला कळतं की हा एक सुशिक्षित व्यक्ती आहे. आणि त्यासाठी तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला मार्क जरी कमी पडले ना तरी चालेल. मोठ्या मोठ्या कंपनी आहेत, दादा तुम्हाला याच्यात अनुभव आहे परदेशात वगैरे, ते काय नुसतं वर्गातला जो मुलगा पहिला त्यालाच नोकरी देतात का? नाही. ज्याच्यात काहीतरी आगळी वेगळी गोष्ट असते त्याला नोकरी देतात. ज्याच्यात लिडरशिप असते, ज्याच्यात एक कौशल्य असतं त्याला नोकरी देतात. का? कारण तसं पाहिलं तर आपण आपल्याकडे सगळं म्हणजे मनापासून पाठ करून सगळं गेलो आणि पेपर दिला, चांगले मार्क भेटले, असे तर खूप सगळे विद्यार्थी आहेत. पण त्याचं ऍप्लिकेशन करणं आणि 1 आणि 1 2 आहेत आणि 11 का नाहीये हे समजावून सांगणं ही फार महत्वाची गोष्ट आहे. एक खूप मोठे रायटर आहेत भारताचे, फारुख धोंडी नावाचे, आणि त्यांनी एकदा म्हटलं होतं, ते ऑक्सफर्डमध्ये शिकलेले आहेत, केम्ब्रिज आणि ऑक्सफर्डला ते गेले होते तिकडे फिजिक्स शिकायला, फिजिसिस्ट झाले. आणि मग जसं लेखकांचं किंवा साहित्यामधल्या लोकांचं होतं, त्यांचं मन साहित्याकडे गेलं आणि त्यांनी फिजिक्स सोडून टाकलं. तर त्यानंतर ते खूप मोठे साहित्यिक झाले. मंगल पांडे पिक्चर तुम्हाला माहित असेल, लगान पिक्चर माहित असेल, बँडिट क्वीन पिक्चर माहित असेल, या सगळ्या पिक्चरचे स्क्रीन प्ले सुद्धा त्यांनी लिहिले. तर त्यांना एकदा एका पत्रकारांनी विचारलं होतं की तुम्ही ऑक्सफर्ड आणि केम्ब्रिजमध्ये जाऊन काय शिकले जे तुम्हाला पुणे युनिव्हर्सिटीमध्ये शिकायला नाही भेटलं? तर त्यांनी उत्तर दिलं, इकडे मी हे शिकलो की एक कविता दुसऱ्या कवितेहून चांगली का आहे.
मला त्याच्यातला अंतर कळाला आणि एक गोष्ट दुसऱ्या गोष्टीहून चांगली का आहे ते सांगता आलं, तसा विचार करता आला. तर ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण आपण नुसतं, तुम्ही जर कुठल्या तरी आपत्कालीन स्थितीत असाल तर 100 ला फोन करा हे जर मुलांना शिकवलं तर त्याच्यात एवढा अर्थ नाही जेवढा अर्थ याच्यात आहे की प्रत्येक देशात तुम्ही जिथे जाल तिकडे तुम्हाला इमर्जन्सी कॉन्टॅक्ट नंबर माहिती असलं पाहिजे. आपण रोट मेमरायझेशन करायच्या ऐवजी शिकायचं कसं हे जर मुलांना शिकवलं तर मला वाटतं आपण त्यांना कुठेही सोडलं तरी ते जग जिंकू शकतात. तर आपल्या जे टीचिंग आणि लर्निंग प्रॅक्टिसेस मध्ये हा एक बदल आला पाहिजे आणि त्यासाठी काही फार कॉम्प्लिकेटेड आपल्याला काही मोठे काही प्रकल्प करायची गरज नाही. या साध्या बॅक टू बेसिक्स जसं म्हणतात तसं या साध्या गोष्टींनीच सुरुवात करायची. पत्र कसं लिहायचं, ईमेल कसं लिहायचं, आपण जेव्हा इंटरव्ह्यूला जातो किंवा कोणाला भेटतो तर आपण स्वतःची ओळख कशी करून देतो. आपल्याकडे आता बऱ्यापैकी असं झालंय, मायसेल्फ पूर्वा. आता हे चुकीचं आहे. मायसेल्फ पूर्वा म्हणजे काय? हा काही इंग्लिश मधला एक वाक्य पण नाही, तुम्ही दोन शब्द जोडले नुसतं. पण आता हे सगळीकडे आता स्वीकारलं गेलं आहे. तर सगळे जे परदेशात म्हणतात की भारतीय लोकांची इंग्रजी जरा वेगळीच आहे, ती इंग्रजी नाहीच आहे. बरोबर आहे, नाही आहे, वेगळी आहे, पण याचा अर्थ असं नाहीये की आपण त्याला नीट बोलायला शिकलं नाही पाहिजे. आता मी तुम्हाला हा सल्ला देते म्हणून मी पण तुम्हाला सांगते, मी पण माझ्या मराठीच्या शब्दांच्या उच्चारावरती त्याला दुरुस्त करण्यासाठी फार मेहनत घेते, कारण माझं शिक्षण इंग्रजी मीडियम मध्ये झालं. मला शाळेत 2च वर्ष मराठी विषय होता आणि असं सगळं बोलत असताना जी मोठी शब्द किंवा वापरायला लागतात तेव्हा कधी कधी उच्चारात वरती खाली होतं, पण ठीक आहे, होतं तर होतं. तुम्हाला ते इंग्रजीत होत असेल, हिंदीत होत असेल, जर्मनमध्ये होत असेल, अजून कोणत्या भाषेत होत असेल, पण त्याच्यावरती भाषेवरती नियंत्रण तुमचं तेव्हाच येतं जेव्हा तुम्ही लिहिता आणि वाचता. आणि हे केल्याशिवाय तुम्हाला कुठलीही भाषा छान पद्धतीने शिकता येणार नाही. आणि भाषा शिकणं का महत्वाचं आहे ते मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, कारण तुमच्या पर्सनॅलिटीचा तो एक भाग होतो. मग तुमच्याकडे अख्ख्या जगाचं ज्ञान असू शकतं, तुम्ही सगळ्या ज्ञानी असू शकतात, पण तुम्हाला जर ते लोकांपर्यंत पोहोचवताच नाही आलं तर दुर्दैवाने त्या ज्ञानाचा काही वापर तुम्हाला करता येणार नाही आणि समाजाला त्याचा उपयोग घेता येणार नाही.